नमस्कार, जागरूक वसईमधून मी सोनल महाडिक आपणा सर्वांचं स्वागत आहे. नायगाव उड्डाणपुलावर प्रेमीयुगुलांचा मुक्त वावर, रेल्वे पोलिसांचे दुर्लक्ष. नायगाव पूर्व पश्चिम परिसराला जोडणारा उड्डाणपूल शासनाने तयार केल्यानंतर या पुलाचे अद्याप शासकीय उद्घाटन झालेले नसल्यामुळे हा पूल औपचारिकरित्या वाहतुकीला सुरू झाला आहे. मात्र सध्या हा पूल वाहतुकीला सुरू झाल्यापासून या ना त्या कारणाने अनेक वेळा वादग्रस्त ठरला आहे. सध्या हा पूल प्रेमीयुगुलांचा अड्डा झाला असून त्यांचा वावर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढला आहे. सदर पूल हा रेल्वे पोलिसांच्या हद्दीत येत असल्याने रेल्वे पोलिसांचे या पुलाकडे जातीने लक्ष असणे गरजेचे आहे. परंतु रेल्वे पोलीस या पुलाकडे फिरकत नसल्याने रात्री अपरात्री या पुलावरून ये जा करताना महिला व तरुणींमध्ये घबराट पसरलेली दिसून येते. नायगाव पूर्व पश्चिम उड्डाणपूल तयार झाल्यानंतर येथे सेवा सुविधांचा दुष्काळ पडला आहे. मध्यंतरी या पुलावरील वीज यंत्रणा खंडित करण्यात आली होती. वीज देयक न भरल्याने हा वीज पुरवठा खंडित करण्यात आला होता. तसेच अनेक वेळा विविध कारणांसाठी हा पूल वादग्रस्त ठरला आहे. सध्या या पुलाच्या आजूबाजूला निर्जन वस्ती असून रात्रीच्या वेळेस प्रेमी युगुलांचा वावर पुलावर मोठ्या प्रमाणात वाढलेला दिसून येतो. त्यामुळे रात्री अपरात्री कामावरून घरी परतताना महिला व तरुणींना या पुलावरून जाताना भीतीयुक्त वातावरणातून जावे लागते. रेल्वे पोलिसांचे या पुलाकडे असलेले दुर्लक्ष एखाद्या दुर्घटनेला जन्म घालू शकते, असा संताप येथील स्थानिक नागरिकांनी व्यक्त केला आहे. आता या पुलावर आंबट शौकीनांचा वावर वाढल्याने महिला व तरुणी वर्गामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. रेल्वे पोलिसांनी या पुलावर रात्री गस्त वाढवण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.